मिठू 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 अयो मिठू घे चला आपी घे मिठू. ओयो मिठू काय ग बाबू? पोपट आहे पोपट आहे पोपट आहे.
नको हात नेऊ.
तर हा पोपट खतरनाक पोपट आहे बघा. आल्याला मला चावला आणि इथलं रक्त काढलं बघा त्याने. आता मी काय का इथं इथं का इथं इथं चावला मला, इथलं रक्त काढलं त्याने. हे बघा कसा कट मारलाय. तर हा पोपट मला तर वाटतंय ह्यो नर असेल बहुतेक, कारण एवढा रागीट आहे ना.
चावन होय.
ए पिवड्या जाऊ नको बाई, बोटच तोडल ते. हे बघा बोट पुढं लिहिलं की कसं चावतंय.
वर घ्यायची तिला.
ए बाबा ए खा खा खा. कसा वराटतोय.
मिठू.
मिठू म्हणतात या, कस काय तसं म्हणतं बरं?
शिकवलं त्याला म्हणा मिठू.
वन मिठू
स्वतःलाच नाव स्वतःला शिक.
शिट्ट्या हाणतोय गेला काय?
हा, तुम्हीच वाजवा, कोणी ते लय वाजवतो.
झालंय ना तो.
वाजवते की. बोट तोडतो का आमचे बाबा?
मिठू म्हण मिठू.
मिठू मिठू तर उघडा आगडाच आहे. मिठ्या त्याला तुझ्याकडे ध्यान देतात का नाही? हा डोळा ह्याचा असा कसं काय होतोय बरं? ह्या बघा,
तसंच करतोय डोळे तो.
अहो हे पोपट कमी आणि गुबाड जास्त दिसतंय. हा हे आल्यापासून राग धरतय माझ्यावरती, चावतच आहे मला. काय काय भानगड काय ह्याची काय ते काय रे मिठ्या?
कॅमेरा आतमध्ये.
आबाळ आलंय अहो.
हा.
होय मिठू म्हणतो हे, मिठू म्हणलं आता हे.
बाहेर झाला कोणा.
म्हणलं होय.
म्हणतो.
हा मिठू हो म्हणतोय की राव.
हसतो बी मस्त हसतो बी.
मिठू मिठू
हे बघा मिठू.
म्हणते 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 म्हणते. थांबा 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 थांबा, आता आता मी ह्याचं शूट करतो. हा. मिठू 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 ए मिठ्या आईच्या गावात ए सर तिकडे बाबा.
बाद झाला.
हा आईच्या गावात खतरनाक. याने जर धरलं ना रक्तच काढेल, रक्तच.
ऊ कस काय कस काय कस काय. थांबा, ह्याच्या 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 ह्याच्या. आ मी तुला खाऊ देतो. अच्छा गावात त्याचा भुगाच केलाय. आणि ए मिठिया
काय करता?
मिठू. आलेल्या पाहुण्याला चाव मिठू. कसला पोपट आहे प्रथमेश ह्यो.
न्यायचं का तुम्हाला?
मिठू तो कसं चावतोय, टोक टोक टोक.
नो आम्हाला.
हा, पिवडे पिवडे पोपट न्यायचा का आपल्याला मिठू?
हा.
ए पिवड्या, पोपट घेऊन जायचं आपल्याला.
चिप्स खाते दोन्ही मशीनीवर बसून.
कोण आहे?
मांजर.
मांजर दोन काळे.
काय काय पाळलं तुम्ही घरात?
अहो, कुत्रं पण होतं सगळं.
बघू आता हे काय काळो बाळो. अरे अंधारात तुम्ही दिसत पण नाही.
नाही दिसत पायाखाली, पप्पाच्या पायाखाली छान करतात कधी कधी तर.
मिठू हे नाही ना चावत?
नाही.
बघू बाबा कसलं.
तोंडात घालता घालता त्यांच्या कॅमेरा तुम्ही.
त्याला चिप्स आणि तिला आवडते.
केळाचे चिप्स आवडतात होय बाबू. या या काळो बाळो इकडं तुमचा तमाशा मांडू आपण या.
ती हसतय, तो हसकी, तो हसकी, ती हसतय.
<laughs> ही पोपटाला भेटच असते मांजरा.
त्यापेक्षा नाही जात ते.
ते हसत होतात.
लका तुला प्रेमाने घ्यावं का नाही कोणी? होय रे, आलं की आलं म्हणजे चावतोच. चाव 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 चाव.
बाबा दोन्ही खायला लागली खायला आता.
मी पार तुझ्या नारड्यातलं घेतो शूटिंग. चाव चाव. You you.
Mobile camera
<laughs>
लय याड लावलं.
मिट्टू.
मागाशी नाही म्हणलं कुत्रं पाळलं होतं तेव्हा ते हसला नाही का बाहेर? ऐकलं का?
आता हे बघा, चल इकडे या.
हसत होत.
लय हसतो, हसायला लागला.
मिठू म्हणते ती मिठू.
म्हणतो हसतो बी तो.
ए पिवड्या इकडे बघ बाबू.
माशा हसलेलं गेली हो मग.
पिवड्या पिवड्या ह्याला हात लाव की.
नको पिवड्या चावतय.
चला आपल्याला कुठे जायचंय? पडवीला. चला बास करा या पोपटाची आता नाटके.
मिठू, मिठू तुझं लग्न करायचं का?
तुमचं ते मॅचिंगला गाणं आलेलं आहे ना, तुझ्या रील बनवायची. मिठूचं लग्न करायचं.
हा
हा.
हसला ऐकलं का? त्याला म्हणलं लग्न करायचं म्हणून त्याला हसायचं.
तुझं लग्न करायचं का मिठू? तुझं लग्न करायचं?
नाही.
नको त्या पोपटीला चाव चाव घ्यायची.
मला वाटलं मिठाचं वरडलं. हसतो लय हसतो माणूस, हसायला लागला.
मिठाचा ना.
तिकडं बघा की ही बी अशी धरते.
तिचा पण ब्लॉग चालू आहे.
पिऊ तुझा ब्लॉग चालू आहे का? पिवड्या पिवड्या
येऊन यायचं का? मिटून यायचं हा?
झाला मोका.
न्या मिठूला.
मिठूचा पाय बा. ए धरते मोबाईल. मोबाईल धरला, मोबाईल धरला त्याने, मोबाईल धरला,
कुठून बी जाळी आहे पलीकडनं.
हा पलीकडनं बी जाळी. तिथं ऊस असतो ना सारखा, ती काय लावते ती ऊस.
मोबाईल धरला, एक धरला याने मोबाईल.
हातारल्यात काढे.
हा.
बाई बाई.
चुकून जर हात गेला ह्याच्याकडं
काही सुट्टी नाही.
कसं धरते.
काय झालं?
त्याने एक कवर तोडलाय फोनचा.
तोडला का?
हम्म.
ह्याच्या पायात पायजण घातलंय.
पैंजण बी घातले होय. त्याची नजर.
सोड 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 सोड. <laughs> आणि पॅक धरला होता मोबाईल तो. मग आपला मोबाईल धरला होता की बाबू अगं मग पिलू.
तो तिने कॅमेरा कसा धरलाय <laughs> त्याच्यावर.
बास करा, चला आता जायचं आपल्याला घरी.
चला पाऊस येईन.
चला. शिट्या हाणतोय काही.